बांधवांनो, माझ्यासोबत आहेत आता डॉक्टर इंद्रकुमार भिसे. इंद्रकुमार भिसे हे नाव महाराष्ट्रातल्या सर्व dhangar समाज बांधवांना माहीत आहे. वादळी व्यक्तिमत्व आहे आणि समाजासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं ते संघर्ष करत आहेत. आणि या संघर्षाचा एक भाग म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर यांचे जन्मस्थळ असलेल्या किल्ले वाफगावच्या जीर्णोद्धारासंदर्भात ज्यांनी पहिल्यांदा आवाज उठवला ते डॉक्टर इंद्रकुमार भिसे आणि टीम माझ्यासोबत आहेत. खंडू तात्या तांबडे देखील या ठिकाणी आहेत. खंडू तात्या तांबडे आणि आमच्या वहिनी साहेब आहेत या ठिकाणी. विशेष म्हणजे प्रकाश पाटील साहेब जे डॉक्टर इंद्रकुमार भिसे सरांच्या टीममध्ये आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की या गडीला काही लोकांनी सुरुवातीच्या काळामध्ये JCB लावला होता आणि गडी उकरण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. गडी उकरत असताना या गडीची माती म्हणजे या किल्ल्याची माती ट्रॅक्टरमध्ये भरून वाहून नेण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. आणि ज्यावेळी डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांच्या लक्षात आलं की काहीतरी आक्रीत या ठिकाणी घडते आणि त्यावेळी डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांनी पहिल्यांदा आवाज उठवला. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली, त्याचबरोबर पुरातत्व विभागाकडे त्यांनी धाव घेतली, समाजामध्ये गेले, लोकांच्यामध्ये जाऊन या किल्ल्याचं महत्त्व सांगायला त्यांनी सुरुवात केली. विशेष आणि <clears throat> त्यांनी एक फाईल देखील तयार केलेलं आहे. <clears throat> या विषयावरती सातत्याने ते बघतायत. आता डॉक्टर संदीप हजारे साहेब ते फाईल या ठिकाणी चेक करतायत. मी डॉक्टर इंद्रकुमार भिसे सरांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना विचारतो की त्यांचं स्वप्न जे आहे ते कुठेतरी साकार होतंय की अजून ते स्वप्न साकार होण्यामध्ये काय अडथळे आहेत? काय स्वप्न तुम्ही पाहिलं होतं साहेब?
नाही, काय आहे, आपल्याकडे स्वप्न साकार होते.
हां डॉक्टर साहेब,
हा, राहू द्या. स्वप्न साकार होतं याचे चिन्ह बरोबर दिसत आहेत आता सध्या. मी ज्यावेळेस तिकडे गेलो पाठीमागे तर तिथे पाहिलं, बऱ्यापैकी उत्खननामध्ये चांगले पुरावे मिळत आहेत. काही खिळे वगैरे खुरपे सापडले, ते एक फाउंटन होतं तिथं ते मिळालं, एक विहीर पण मिळते असं वाटतंय. आणि आता पुरातत्व विभागाच्या ज्या आर्किटेक्ट वगैरे म्हणून आता ते बोलून गेल्या स्वतः देशमुख मॅडम, तर त्यांनी जी मांडणी केली ते त्यांना जे सापडलं, त्यांनी ज्या गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केला की हे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी समाजाचा ऊर भरून यावा अशा पद्धतीच्या होत्या.
काय सांगितलं ते बी सांगा.
त्याच्यामधून त्यांना मंत्रालयात देखील या उत्खननाची दखल घेतली आहे, तिथं चर्चा चालू आहे, या पद्धतीचं त्यांनी एक बोल त्या ठिकाणी व्यक्त केलं. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये त्यांना इतर ठिकाणी असे उत्खननामध्ये काही वस्तू सापडलेल्या नाहीत असे त्या म्हणाल्या. म्हणजे इथलं वेगळेपण त्यांनी लोकांच्या लक्षात आणून दिलं की बऱ्याच गोष्टी इथं सापडत आहेत आणि हा काहीच भाग नाही, ही सुरुवातच आहे. इथून पुढे भरपूर काही सापडू शकतं आणि पूर्ण देशामध्ये एक गौरवास्पद असं हे स्थळ होऊ शकतं. महाराजा यशवंतराव होळकरांचा जन्म ज्या राणीवासाचा तिथं आम्ही बघितलं. आता माननीय मुख्याध्यापिका आसवले मॅडम आपल्या समाजाचं त्या ठिकाणी भूषण म्हणून मुख्याध्यापिका या पदावर होत्या, आता आहेतही सध्या कार्यरत आहेत. त्यांनी ते ठिकाण दाखवलं आणि असेच काही त्या ठिकाणी मूर्ती पण दाखवल्या त्यांनी, विष्णू लक्ष्मीची मूर्ती. अजून बरंच या ठिकाणी बऱ्याच खोल्या आहेत खाली, त्या खोल्या पण काही उत्खननामध्ये सापडून असं वाटतं की पुढल्या काही वर्षामध्ये त्या प्रत्येक खोलीमध्ये आपला पर्यटक समाज बांधव जाऊन ते पाहणी करू शकतो. अशा स्वरूपाचं या ठिकाणी नॅचरल ज्या अस्तित्वात आहेत त्या गोष्टी सापडत आहेत. आणि मारून मुटकून जे काही इतर स्थळं असतात, इतर ऐतिहासिक स्थळं असतात आणि त्याची रंगरंगोटी केली जाते, दाखवलं जातं आणि निधी मागितला जातो. तसं ते इथं होणं नाही. इथं जे आहे ते अस्तित्वात आहे, तेच शासन स्वतः बघतंय, पुरातत्व विभाग बघतोय आणि ते पाहून स्वतः निधी या ठिकाणी दिला जातोय आणि अजून निधी दिला जाईल असं या ठिकाणी दिसताना मग एक स्वप्नपूर्तीचाच भाग आहे असं मी समजतो.
स्वप्नपूर्तीचा भाग आहे असं ते म्हणतायत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की चळवळी तीन प्रकारच्या असतात. एक असतात सीझनरी, म्हणजे पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगाव्यात अगदी त्या पद्धतीनं संघटना जन्माला असतात, संघटना जन्माला येतात, चळवळी जन्माला येतात. दुसरे असतात मिशनरी, म्हणजे मिशनऱ्यांच्या सारखं ते काम करत असतात. आणि तिसऱ्या प्रकारच्या चळवळी असतात त्या व्हिजनरी. डॉक्टर इंद्रकुमार भिसे हे त्या व्हिजनरी चळवळीचे पाईक आहेत आणि त्यांनी या किल्ल्याच्या अनुषंगाने एक व्हिजन पाहिलेलं आहे आणि त्यांच्याकडे ते व्हिजन डॉक्युमेंट देखील उपलब्ध आहे. म्हणून मी या ठिकाणी हा सगळा उल्लेख करतोय. आणि आत्ताच राजेंनी देखील आपल्या भाषणामध्ये डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांचा उल्लेख केला, आवर्जून उल्लेख केला. राजेसाहेबांची आणि तुमची काय या डागडुजी संदर्भात किंवा जीर्णोद्धारासंदर्भात चर्चा झालेली आहे का? कारण त्यांना तुमच्याकडून फार अपेक्षा आहे डॉक्टर साहेब.
हा, राजेसाहेबांनी या ठिकाणी भेटलेलो असताना मी त्यांना फाईल दाखवली. त्यामधून त्यांनी ज्यावेळेस काय त्यामधून गेले, म्हणजे त्यांनी वाचन काय केलेलं आहे, त्यांच्या असं लक्षात आलं की थोडं डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या जे काय समर्थक आहेत पूर्वीचे, म्हणजे तुम्ही आम्हीच आहोत समर्थक, म्हणजे तरी काय आपण पूर्वीपासून करतोय. खंडूशेठ तांबडे असतील, साहेबराव गोपने असतील, अमोलजी पांढरे असतील आणि इतर भगवान जराड वगैरे त्यांची टीम, बुळे, नवनाथ बुळे वगैरे, योगेश होळकर, अशी बरेच आता या ठिकाणी आले नाहीत काही नाव माझ्या समोर आहेत, पण आता इतका वेळ मला नाही आहे नाव घेण्यापर्यंत. तर या ठिकाणी कसं म्हणले तुम्ही?
Vision regarding to
vision. हा, आता व्हिजन मला 2-3 टप्प्यावर या ठिकाणी व्यक्त करावं असं वाटतं. हे शासनाच्या पद्धतीने तर आता होईलच, पण मला असं वाटतं की ज्यावेळेस शिवनेरी गडावर शिवराज्याभिषेक असतो ना, असतो, तर त्या प्रत्येक वेळी मला असं दिसतं की प्रत्येक वर्षी प्रत्येक बजेटमध्ये जे फेब्रुवारीमध्ये बजेट मांडलं जातं शासनाचं किंवा मार्चमध्ये असतं, त्यामध्ये 10 कोटी रुपये दरवर्षी दिले जातात. मला असं वाटतं की अशा पद्धतीने 10 कोटी जर शिवनेरी गडासाठी किंवा तिथल्या सुखसुविधासाठी दिले जातात, तर तसाच काय भाग ह्या ठिकाणी ह्या गडाला काय अंश तरी द्यावा, 1 कोटी 2 कोटींनी सुरुवात करावी शासनाने.
वर्षाला 10 करोड रुपये इथं राज्याभिषेक सोहळा असतील किंवा अन्य कार्यक्रमांच्यासाठी सरकारनं उपलब्ध करून दिला पाहिजे, असं या ठिकाणी डॉक्टर इंद्रकुमार भिसेंचं म्हणणं आहे. मी म्हणून म्हणालो की डॉक्टर इंद्रकुमार भिसे हे व्हिजनरी चळवळीचे जनक आहेत. <clears throat> पुढे बोला.
आता हा भाग आहे, या ठिकाणी हे करावं असं वाटतं. आणि ह्याचप्रमाणे चोंडीला देखील दरवर्षी 31 मेला जे जयंती असते, त्या जयंतीसाठी मार्च, फेब्रुवारी मार्च मधल्या बजेटमध्येच शासनाने काही अंश जो काही इतर किल्ल्यांसाठी दिला जातो, कोणाला 200 कोटी एकदाच दिला जातो. या ठिकाणी वडूला संभाजी महाराजांचं जे समाधीस्थळ आहे त्याला दिला जातो निधी. किती दिला जातो मी काय आकडे मला याची तुलनात्मक हेवा करायचा नाही, तो मनातही नाही, पण त्याच्या तुलनेमध्ये ह्या अहिल्याबाई होळकरांच्या जन्मभूमीला, महाराज यशवंतराव होळकरांच्या वाफगाव येथील गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी दरवर्षी बजेटमध्ये सरकारने तरतूद करावी. सुरुवातीला 2 कोट द्या, 4 कोट द्या, 10 कोटापर्यंत तरी आम्हाला आणू द्या. ज्यावेळेस आम्ही 10 कोटी येईल, शिवनेरी गडाचं अजून 100 कोटीवर जाऊ द्या, पण किमान तुमच्या मागोमाग तरी आम्हाला निधी द्यावा. कारण आमचा समाज तुलनात्मक दृष्ट्या विचार करतो की तिकडे दिलं जातं मग हा इथे कसं काय नाही, हे आम्हाला शल्य वाटतं जरा टोचतं.
बरोबर. सल मनाला लागून राहिलेलं आहे, कारण डॉक्टर इंद्रकुमार भिसे हे यशवंत सेनेमधून आलेले आहेत आणि ते यशवंत सेनेमध्ये माझ्यासोबत काम करत होते, आजही करतायत आणि ते हाडाचे यशवंत सैनिक आहेत. आणि यशवंत सेनेच्या माध्यमातूनच त्यांनी चौंडीमध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे मुहूर्तमेढ रोवलेले आहे. बरोबर डॉक्टर साहेब?
बरोबर.
आणि त्याच डॉक्टर इंद्रकुमार भिसेंनी किल्ले वाफगाव संदर्भात देखील या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. डॉक्टर साहेब, तुम्हाला पुरातत्व विभागाकडून काय प्रतिसाद मिळाला का? कारण तुम्ही पुरातत्व विभागाकडे देखील सातत्यानं पाठपुरावा
बोला की.
येस.
करताय.
वाफगाव पाहिजे, वाफगाव पुणे.
तर त्या काळी विलास वाहने साहेब पुरातत्व विभागात होते, त्यांना आम्ही वेळोवेळी अर्ज करून पाठपुरावा करत गेलो.
कुठं आता शिंदे सर असतील. काय होतं?
सुरुवातीला तहसीलदारकडे आम्ही पाठपुरावा करतो असं ते म्हणायचे, परंतु तहसीलदार किंवा जे महसूल विभाग आहे ते पुरातत्व विभागाला प्रतिसाद देत नव्हतं आणि त्यामुळे पुरातत्व विभागाकडेही काही हातात असं आम्हाला ठोस काही सांगण्या इतकं मिळत नव्हतं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये महाराजांनी आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी अर्थमंत्री राज्याचे त्यांना भेटून काही निधी आणलेला आहे. म्हणजे काही काळ गेला, अगदी 5-6 वर्षामध्ये गेले ना आता अलीकडे निधी आला. तोच निधी जर पुरातत्व विभागाने चांगल्या प्रकारे पाठपुरावा करून मागेच जर केला असता, आमची मागणी 18 पासून होती, मग 19 साली किंवा 20 साली जरी ती सुरुवात झाली असती तर या ठिकाणी आज बऱ्यापैकी डेव्हलपमेंट सुधारणा झाल्या असते, विकास झाला असता. त्यात मग अनुशेष करायला नसतं जे आज आपल्याला उशिरा सुरुवात करावी लागते. मग ठीक आहे, उशिरा सुरुवात करा, पण आता तरी ती जास्त निधीची तरतूद करून तो विकासाचा अनुशेष शासनानं भरून काढण्यासाठी सरळ हस्ते मदत करावी असं मला वाटतं. आणि ह्यामध्ये जनरेटरचा या ठिकाणी गणेशदादा होते, आता माझ्यापूर्वी बोलले, त्यांनी उल्लेख केला. तर जनरेटर कसा तयार करायचा त्यामध्ये मला सांगावं असं वाटतं आपणास काय, तर आपण चोंडीमध्ये अगदी 5 लाखापर्यंत मेळावा घेतला जन्मतिथीला अहिल्याबाई होळकरांचा. हे एकदा शक्य झाले नाही. त्यासाठी आमच्या ज्या काही गाड्या आहेत यशवंत सेनेच्या वतीने, ते 4 गाड्या महाराष्ट्रामध्ये सुटायच्या महिनाभर अगोदर. 31 मेला कार्यक्रम होणार असेल तर समजा 1 मेला गाड्या खानदेशाला एक गाडी जायची, मराठवाड्यात एक गाडी जायची, कोकणात एक गाडी जायची आणि पश्चिम महाराष्ट्रात एक गाडी जायची. त्याच्याबरोबर पत्रक असायचे, पोस्टर्स असायचे अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीचे, बॅनर असायचे, फोटो असायचे. मग त्या माध्यमातून जनजागृती व्हायची. पत्रक वाटत वाटत समाज ते त्या गावातून पुढे जायचा. मग अवेअरनेस चळवळ जी आहे ती अशा पद्धतीने करावी लागते, तरच जनमानसामध्ये एका वेळी उद्रेक होतो.
एक 2 मिनिटं थांबा.
तर हे त्या काळचा इतिहास सांगतो मी, त्या काळचं आम्ही केलेलं काम सांगतो. त्याच बेसवर आता ही चळवळ आता आपल्याला मी का संदर्भ देतोय, तर तिथे 5 लाख वर लोक येऊ शकले. मग मुख्यमंत्री आले त्या ठिकाणी, अगदी तत्कालीन लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजनताई आल्या, त्यामुळे प्रचंड असं ते स्थळ प्रसिद्ध झालं जगात. राष्ट्रपती शंकरदयाळ शर्माही येऊन गेले होते त्या ठिकाणी. तर ते वैभव किंवा त्या तोडीचे उच्च पदावरचे लोक या ठिकाणी कधी येतील? आपला जनरेटर ज्यावेळेस इथं आता जर 10,000 लोक येत असते तर दखल घेतली असती, मीडियातून दखल घेतली गेली असती, अगदी लोकांपर्यंत कुजबूज गेली असती, राज्यकर्त्यापर्यंत कुजबूज गेली असती. परंतु ही पुढच्या वर्षी होईल, मी ठामपणे सांगतो पुढच्या वर्षी.
बरोबर. त्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे डॉक्टर साहेब.
हा नाही, मी पुढाकार घेणं किंवा आपण सर्वांनी घेणं सगळ्यातून होईल, पण त्यासाठी काय करावं लागेल की 6 जानेवारी आपल्याला काय करायचंय की राज्याभिषेकाच्या दिवशी ह्या प्रोग्राम मोठा करायचा का 3 डिसेंबरला महाराजांची जयंती असते त्या दिवशी करायचा, हे आपल्याला ठरवावं लागेल.
निश्चित,
हा, तर कारण डिसेंबर आणि लगेच जानेवारीत प्रोग्राम म्हणजे एका प्रोग्रामला सलग लोक येऊ शकत नाही. त्यापैकी कोणत्या प्रोग्रामला लोक जास्तीत जास्त आणायचे हे आपल्याला पहिल्यांदा ठरवून घ्यावं लागेल.
निश्चित.
मग जयंतीला आणायची का राज्याभिषेकाला, हे मला क्लिअर केलं तर मी सांगतो.
तर त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं हा लोकोत्सव या ठिकाणी पार पडला पाहिजे आणि त्या संदर्भातल्या काही आयडियाज ते या ठिकाणी देत आहेत.
तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, समजा उदाहरणार्थ आपण 3 डिसेंबरची जयंती साजरी करू किंवा 6 जानेवारीचा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा साजरा करू, कोणतंही ठरवा, परंतु कुठलंही एक ठरवलं तरी त्या पद्धतीची जी योजना आहे जनजागृतीची ती मी सांगतो.
पाणी कुठं मिळते? पाणी कुठं आहे? पाणी ते आहे ना, हे आहे ना, प्यायचंच पाणी आहे शाळेचं.
तर ह्या तारखांच्या अगोदर 3 आठवडे किंवा 1 महिना आपण काय आहे की फक्त पंचक्रोशी म्हणजे हे जे तालुका आहे खेड तालुका, शेजारी आंबेगाव तालुका आहे, पलीकडे जुन्नर तालुका आहे, खेड तालुका आहे, इकडं हवेली तालुका आहे, पलीकडे शिरूर तालुका आहे, त्याच्या पलीकडे पारनेर तालुका आहे आणि श्रीगोंदा तालुका आहे.
साहेब हो, बाहेर तिथं ह्याच्या बाहेरच्या रोडला GR भरून ठेवल्यात. होय, तिथं जाताना पिऊया, नाही तर आता गडबड असेल तिथं जाताना जाऊन या.
अगदी 100 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जर आपण सुरुवातीला 10 वाहनं फिरवली, 10 म्हणजे एक बोलेरो गाडी घ्या, त्याला पत्रकं छापा जयंतीचे किंवा राज्याभिषेक सोहळ्याचे, आणि पत्रकाच्या माध्यमातून प्रोग्राम ठेवलाय असं लोकांना सांगा. त्याची जर जनजागृती करत गेलं, एका गाडीमध्ये साधारणतः 4 कार्यकर्ते, असे 40 कार्यकर्ते 10 गाड्यामध्ये फिरले तर महिनाभर फिरले, त्यांनी फक्त प्रत्येकाच्या घरी जायचं, घरी कोणाचा प्रतिष्ठित कोणी व्यक्ती असेल किंवा आपला पाहुणा असेल त्याच्याकडे मुक्काम करणे किंवा सार्वजनिक ठिकाणी मंदिरात मुक्काम करणे, मग त्या ठिकाणी सभा होईल छोटी, जनजागृती होईल. त्यामधून तुम्ही जय मल्हार बोलून वाफगाव चलो अशी एक नारा दिला पाहिजे. जय मल्हार बोलून वाफगाव चलो, कधी 6 जानेवारी किंवा 30 डिसेंबर काय जी तारीख असेल तसं करावं लागेल. पत्रक छापावेत, त्याच्यामध्ये थोडासा इतिहास लिहिला पाहिजे सर्वसामान्यांना कळण्यासाठी, आणि कार्यक्रमाचं उद्दिष्ट कळलं पाहिजे. हे त्या पोस्टरमध्ये इथले किल्ल्याचे चित्र वगैरे उत्खननात जे निघते ते आणखी काही ज्या सुधारणा आणि नवीन गोष्टी पुढे येतील त्यामध्ये थोडं चित्रीकरण करून कलर पोस्टर जर काढले तर त्यामध्ये काय होईल, विद्यार्थ्यांना आवाहन करू शकतो, नव्या तरुणांना आवाहन करू शकतो, काही जे बुजुर्ग लोक आहेत त्यांना आवाहन करू शकतो, राजकीय सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आणि काही नोकरदार वगैरे ह्यांना आवाहन करू शकतो. तर इतके लोक जर आले तर पुढच्या वर्षी आपण 1 महिना जर हा प्रोग्राम राबवला, मी रेडियस म्हणतोय 100 किलोमीटर, आणि ज्याला पूर्ण महाराष्ट्रभरच राबवायचं म्हणलं तर मी म्हणलं विभागवार काय गाड्या तुम्ही जसं खानदेश असेल, मराठवाडा असेल, अशा काही गाड्या पाठवल्या, इतकं जर महिनाभर प्रचार केला तर हे ठिकाण एका रात्रीत माहिती आहे लोकांना, आणि इथे 50,000चा मॉब पहिल्या वर्षी येऊ शकतो आपण चांगला.
निश्चित.
आणि हे माझं विजन आहे आणि मला ते दिसते आणि 100% होणार, कारण त्याची पडताळणी प्रयोग चोंडीमध्ये आमचा करून झालेला आहे, परंतु काही कारणाने ती स्थळी जरा मागं पडत गेलं.
निश्चित. असं एकंदरीत आपल्या लक्षात आलं असेल की डॉक्टर इंद्रकुमार भिसे साहेबांच्याकडं या संदर्भातलं किती मायक्रोस्कोपिक प्लॅनिंग आहे, ते सूक्ष्मदर्शी नियोजन करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. आणि एखाद्या ठिकाणी कार्यक्रम कसा आयोजित करावा आणि त्या कार्यक्रमांचं रूपांतर कसं लोकोत्सवामध्ये करावं यामध्ये त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. आणि डॉक्टर भिसे साहेबांनी ज्या ज्या विषयाला हात घातला आहे ते ते विषय त्यांनी पूर्ण केले आहेत. चौंडीमध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्याचा विषय असो आणि त्या जयंतीचं लोकोत्सवामध्ये रूपांतर करण्याचा विषय असो, डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांनी स्वतः वॉल पेंटिंग केलेलं आहे.
हाताने भिंतीला
मला देखील त्यांनी गाडी दिली होती आणि त्या गाडीमध्ये वॉल पेंटिंग म्हणजे फोर व्हीलर गाडी दिली होती मला त्यांनी. आणि त्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसून मी चौंडी ते जामखेड, चौंडी ते शिरूर, चौंडी ते शिर्डी आणि चौंडी ते करमाळा इथंपर्यंत जवळजवळ 1-1.5 महिना मी वॉल पेंटिंग करत होतो. आणि त्याचा सगळा खर्च डॉक्टर इंद्रकुमार भिसे सर देत होते. स्वतःची चारचाकी गाडी आणि त्याचबरोबर वॉल पेंटिंगसाठी लागणारं जे मटेरियल म्हणजे चुना असेल, नीळ असेल, दोरा असेल, बाकी जे सगळं साहित्य जे आहे, पॉम्पलेट, पोस्टर हे सगळे डॉक्टर इंद्रकुमार भिसे देत होते. त्यामुळं धनगरांच्या राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक चळवळीची पायाभरणी खऱ्या अर्थानं जर या महाराष्ट्रामध्ये कोणी केली असेल तर त्याचं नाव आहे डॉक्टर इंद्रकुमार भिसे सर. आणि त्यांचे जे जोडीदार आहेत ते माझे मित्र खंडू तात्या तांबडे. खंडू तात्या तांबडेंचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. आज जे आपल्याला अहिल्यादेवी होळकर, खंडू तात्या इकडे या. खंडू तात्या तांबडे ज्यांनी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं घोड्यावरती बसलेलं तैलचित्र आपल्या संकल्पनेतून, दृढ निश्चयातून साकार केलं, ते खंडू तात्या तांबडे.
बाण निशाणी, बांड निशाणी
त्यांनी बांड निशाण देखील तयार केलं. तर मी त्यांच्याविषयी जास्त सांगणार नाही, पण तात्या एक थोडक्यात प्रतिक्रिया द्या. तुम्ही आतापर्यंत काय काय पुढे आणलं ते सांगा जरा.
ते मी करत राहतो, मला खरं सांगता नाही येत, परंतु 55 वर्ष झाले हा वाडा समजा होळकरांनी बक्षीस दिला होता रयत शिक्षण संस्थेला, परंतु तिथं बांड निशाण नव्हतं.
हां, हां, हां. बरोबर.
ते 2020 साली पहिल्यांदा तिथं ते बांड निशाण फडकवण्यात आलं.
हां. बरोबर.
आणि इथं जयंतीचा कार्यक्रम व्हायचा तर तो जरा छोटा व्हायचा.
हां.
त्यावेळेस साहेबराव गोफणेच्या घरामध्ये आम्ही अशीच एक मिटिंग घेतली. तत्पूर्वी डॉक्टर म्हणत होते की तो कार्यक्रम आपण मोठा करायचा प्रयत्न करू. केला आम्ही तो प्रयत्न, पण तसा काय खास त्याला रिस्पॉन्स मिळाला नाही जयंतीच्या कार्यक्रमात.
हां. बरोबर, बरोबर.
मग आम्ही आता कसं हा महिन्याभराचाच फरक आहे, 10-12 दिवसामध्येच मिटिंग झाली.
बरोबर.
म्हटलं की महाराष्ट्रामध्ये महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा उत्सव आपण इथे सुरू करू वाफगावच्या वाड्यामध्ये. आणि मग आम्ही भगवान जऱ्हाड, साहेबराव गोफणे, डॉक्टर भिसे सर आणि अजून अमित राजे होळकर असे होते. आणि आम्ही ते ठरवलं आणि मग 6 जानेवारी 2020ला पहिल्यांदा इथं महाराष्ट्रामध्ये आणि वाफगावला राज्याभिषेक सोहळा हा कार्यक्रम सुरू केला.
साधारण.
तो छोट्या प्रमाणात केला आम्ही इथं सुरुवातमध्ये, म्हणजे एक 50-60 लोकांमध्ये.
बरोबर.
तिथं म्हणजे ते जे आता हां.
बरोबर.
आणि मग दुसऱ्या वर्षी जरा मोठा प्रोग्राम ठेवलाच होता आम्ही.
बरोबर.
350 प्लस लोकांची जेवणा सगळं सारी व्यवस्था अशी होती. पप्पू होळकरला सगळे सांगितलं होतं इथं. तर पुढे नंतर एक 8-4 दिवस अगोदर समजलं की भूषण महाराज इथं खूप भव्य दिव्य असा कार्यक्रम घेणार आहेत. आणि इच्छा आमची अपेक्षा हीच होती की हा कार्यक्रम खूप व्यापक स्वरूपात मोठा मोठा व्हावा. आणि मग हेच तैलचित्र जे 2020 साली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कदाचित मी तर म्हणतो भारतात पहिल्यांदा हे घोड्यावरचं जे हातामध्ये भाला असणारा ऐतिहासिक संदर्भ असणारं जे चित्र काढलं गेलं, ते चित्र आपण त्यावेळी इथं प्रकाशन केलं आमदार gopichandpadalkar आंच्या हस्ते इथं.
बरोबर.
त्यावेळी समुदाय भरपूर होता, म्हणजे 350 प्लस तर माझ्या संपर्कातलेच लोक होते.
बरोबर. बरोबर.
ते आले काही अधिक मराठी संशोधन मंडळ वगैरे होते, त्यांचे एक 100-150 लोक होते. असे बऱ्यापैकी सुरुवातीला 2000
तर हे होते खंडूतात्या तांबडे आणि यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं या राज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात झाली आणि सुरुवातीला माणसे किती होती. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की जर तुम्हाला लाखो मशाली पेटवायच्या असतील तर लाखो मशालींची गरज नसते हो, एक मशाल देखील लाखो मशाली पेटवू शकते. खंडूतात्या तांबडे यांनी मशाल बनून तशा पद्धतीनं काम केलं आहे. डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांनी मशाल बनून तशा पद्धतीनं काम केलं आहे, म्हणून आज या लाखो मशाली ज्या आहेत त्या पेटलेल्या दिसतात. लोक किती आली त्याला शून्य महत्त्व आहे, जे आली ते कोणत्या उद्देशानं आली होती तो उद्देश जास्त महत्त्वाचा आहे. ज्या उद्देशानं हे लोक एकत्रित आले होते, ज्या विचारानं हे लोक एकत्रित आले होते तो विचार महत्त्वाचा आहे, तो दृष्टिकोन महत्त्वाचा आहे, तो उद्देश महत्त्वाचा आहे. किती लोक आली त्याला शून्य महत्त्व आहे. आणि महाराजा यशवंतराव होळकर यांचा जाज्वल्य इतिहास आणि त्यांचे जाज्वल्य विचार घेऊन उभी असलेली ही माणसं जी आहेत ती निर्मितीच्या नादाने झपाटलेली आहेत. आणि म्हणून मला या ठिकाणी जाता जाता तुम्हाला एकच सांगायचं आहे की निर्मितीच्या नादाने झपाटलेले तरुण माथेफिरू हवेत, कारण गोगलगाईच्या गतीनं आपल्या वाट्याला आलेलं दुःख, दैन्य आणि दारिद्र्य जर संपवायचं असेल तर अणुयुगातील नवतंत्रज्ञानाचे हरण टप्पे आपणास गाठता आले पाहिजेत. मात्र डबक्यात जगणाऱ्यांना हे तंत्रज्ञान पेलावायचं नाही. त्यासाठी मुळातच अंगामध्ये चळवळीचं रक्त असावं लागतं. तनामनामध्ये फुले शाहू आंबेडकर, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि महाराजा यशवंतराव होळकर असावे लागतात. तरच डॉक्टर इंद्रकुमार भिसे, खंडू तांबडे यांच्यासारखा एक हाडामासाचा कार्यकर्ता तयार होतो. आणि हे हाडामासाचे कार्यकर्ते महाराष्ट्रात काय, देशात काय, जगभरामध्ये महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांची पताका फडकवल्याशिवाय राहणार नाही, थांबणार नाही. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.
जय मल्हार.